मोठे आरोप, धक्कादायक खुलासे आणि महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर वादळ. आज आपण जाणून घेणार आहोत भाजप आमदार सुरेश धस यांनी वाल्मीक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यावर केलेले गंभीर आरोप. पैठण येथे झालेल्या आक्रोश मोर्चात बोलताना सुरेश धस यांनी या नेत्यांवर विविध अवैध धंद्यांमधून कमावलेल्या संपत्तीचा आरोप केलाय. पुण्यात 100 कोटी रुपयांची मालमत्ता खरेदी केली असून ती सहकाऱ्यांच्या नावावर आहे. धस यांनी काही बाबी उघड केल्या. त्यामध्ये पुण्यातील अमनोरा पार्क येथे 75 कोटींचा फ्लॅट, जो की त्याच्या ड्रायव्हरच्या नावावर आहे. जंगली महाराज रोडवर 5 कोटींची 7 दुकाने, जी ज्योती जाधव आणि इतर कर्मचाऱ्यांच्या नावावर आहेत. यावरच न थांबता दिवंगत प्रवीण महाजन यांच्या पत्नी सारंगी महाजन यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती जिरेवाडी येथील जमीन हडपल्याचा आरोप केलाय. त्यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांनी न्यायाची मागणी केली. राजकीय संघर्ष घडत होतो तेव्हा धस यांनी दावा केला की 2024 मध्ये परळीत 109 मृतदेह सापडले आहेत. त्यापैकी फक्त 5 मृतदेहांची नोंद असून 104 मृतदेह अद्याप अनुत्तरित आहेत. याशिवाय धस यांनी दोन आकांवर आरोप केलाय की ते गांजा, चरस, देशी विदेशी पिस्तूल विक्रीसारख्या अवैध धंद्याचे संचालन करतायत. यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी असे सांगितले की या प्रकरणाची न्यायालयीन SIT आणि CID स्तरांवर चौकशी सुरू आहे. दोषींवर कडक कारवाई केली जाईल असा विश्वास त्यांनी दिला. या आरोपांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील नागरिक अशा प्रकरणांवर लक्ष लावून आहेत. सत्य बाहेर येईल का, न्याय होईल का, की हे आरोप राजकीय संघर्षापुरतेच मर्यादित राहतील? महाराष्ट्रातील मोठ्या बातम्या जाणून घेण्यासाठी सोबत राहा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण बातम्यांसाठी Pahila Number चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.